मूर्तीजापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन करण्यात आले आहे. गजानन चौधरी तालुका प्रमुख व विनायक गुल्हाणे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली जनसुरक्षा कायद्याचा निषेध करण्यात आला व कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. मूर्तिजापूर येथे जनविरोधी आणि लोकशाही हक्कांवर गदा आणणाऱ्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज मूर्तिजापूर शहर आणि तालुक्यामध्ये जोरदार आंदोलन केले आहे. तालुक्यातील शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्र येत सरकारच्या या कायद्याचा तीव्र निषेध केला आहे. यावेळी तालुका प्रमुख गजानन चौधरी यांनी या कायद्याचे दुष्परिणाम स्पष्ट करत तो तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी केली आहे. सरकारने हा कायदा मागे न घेतल्यास संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला आहे. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत तिवारी, शहर प्रमुख विनायक गुल्हाणे, छबिले पाटील, मुन्ना नाईक नवरे, बंडू पाटील लाडे, विलास देशमुख, सर्कल प्रमुख, उपतालुका प्रमुख अमर ठाकरे, अमोल तांबडे, बाळासाहेब खांडेकर, निलेश आडळकर, बच्चूभाऊ देशमुख, मनोज गायकवाड, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष अरविंद तायडे आणि भीमराव गावंडे, किशोर राऊत, विनोद महल्ले, अक्षय जगदेव, छबिले, नरुखाबाई यांच्यासह शहर आणि तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कायद्यामुळे सामान्य जनतेचे अधिकार हिरावले जातील आणि लोकशाही मूल्यांना धोका निर्माण होईल असे मतही यावेळी गजानन चौधरी यांनी व्यक्त केले आहे. या आंदोलनातून सरकारने तातडीने जनतेची मागणी लक्षात घेऊन हा कायदा मागे घ्यावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.